मुंबईमध्ये सायन-पनवेल महामार्गावर मोठा अपघात झालाय. होंडा सिटी कारनं उभ्या असलेल्या दोन रिक्षांना धडक दिलेली आहे. जुईनगर स्टेशन जवळची ही दुर्घटना आहे. दुर्घटनेत रिक्षा चालकाचा मृत्यू झालाय. होंडा सिटी कार चालक नेरूळ पोलिसांच्या ताब्यात आहे. प्रतिनिधी पद्मेश पवार आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. पद्मेश, साधारण किती वाजता हा अपघात झालेला आहे? कोणी जखमी आहे का?
आपण जर बघितलं विक्रांत, जुईनगर येथे हा सकाळी जो अपघात झाला त्यामध्ये जुईनगर स्टेशनच्या बाजूला हा जो हायवे आहे सायन पनवेल महामार्गावर हा अपघात झाल्याचा पाहायला मिळतोय. सायनच्या दिशेने येणारी ही जी होंडा सिटी कार आहे ती अचानक दोन रिक्षांना त्याने उडवलं आणि यात आपण जर बघितलं तर एका रिक्षा चालकाचा जागीच मृत्यू झाल्याची जी प्राथमिक माहिती आपल्याला मिळते. जो होंडा सिटी कारचा जो चालक आहे त्याला नेरूळ पोलिसांनी लगेच ताब्यात घेतलं. अनेक लोक तिथे गोळा झाल्यानंतर त्यांनी लोकांनी पोलिसांना बोलवलं. पोलिसांनी त्या जो होंडा सिटीचा चालक आहे त्याला आपण बघू शकतो की ताब्यात घेतल्याचं पाहायला मिळते. काही काळासाठी तिथे ट्रॅफिकची आपण बघू शकतो की समस्या देखील निर्माण झाली होती. त्यानंतर आता ते पोलिसांनी येऊन ट्रॅफिक पोलिसांनी ती ट्रॅफिक पण आपण बघू शकतो की दूर केलं आणि आता त्या होंडा सिटी कार चालकाला आपण बघू शकतो की ताब्यात घेतण्यात आले आणि काही जे जखमी आहेत त्यांना हॉस्पिटलमध्ये देखील ऍडमिट करण्यात आले. विक्रांत.
बरं, धन्यवाद पद्मेश तुम्ही दिलेल्या या तपशिलासाठी. हे दृश्य आपण पाहतोय रिक्षाची झालेली अवस्था आणि होंडा सिटी कारच्या पुढच्या भागाची झालेली अवस्था, यावरून हा अपघात किती भीषण असेल त्याचा अंदाज येतोय.